ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीमधील पेंढारकर कॉलेज येथील कॉन्क्रीट रस्त्यांवर गेल्या दोन वर्षांपासून पाणी साचतंय, मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलंय. नागरिक आणि प्रवासी यांना याच साचलेल्या पाण्यात मार्ग काढावा लागतोय. या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं होतं, मात्र तो रस्ता योग्यरित्या न केल्यानं येथे पाणी साचतंय. अखेर मंगळवारी सकाळी सत्तावीस गाव संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी या साचलेल्या घाण पाण्यात बसून आणि पोहण्याचे ॲक्शन करत उपरोधिक आणि अनोखं आंदोलन केलंय. विशेष म्हणजे नागरिकांनी त्यांचे आभार मानले आणि कोणता तरी कोणीतरी आवाज उठवला तर इंजिनियर आणि एम I D C अधिकारी यांच्या चुकीच्या कामामुळे येथे पाणी साचत असल्याचं सत्यवान म्हात्रे यांनी सांगितलंय.
आंदोलन यासाठी की या लाखो करोडो रुपये खर्च करून हा रस्ता बनवला जातो, परंतु इंजिनियर जे आहेत यांना कुठल्या प्रकारची डिग्री नसताना या इंजिनियर लोकांना इथे उभे केले जातात. आज तुम्ही मला सांगा, रस्ता आहे हा सरळ पाहिजे होता, या ठिकाणी स्विमिंग पूल तलाव बनवून ठेवलेला आहे आणि हा रस्ता एमआयडीसीच्या अंदर अंतर्गत येत आहे. मुळात एमआयडीसी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे सगळ्यात महा भ्रष्टाचाराचा महामेरू आहे. या ठिकाणी सर्व काही अलबेल आहे.
तुम्ही याबाबत अधिकाऱ्यांना कळवलं होतं का?
अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे, पण अधिकारी कानाडोळा करतात प्रत्येक वेळेस.
की अ, हा रस्ता साधारण कधी बनवला होता, काय माहिती?
दोन वर्षापूर्वी रस्ता बनवलेला आहे, तेव्हापासून हा तमाशा असाच चालू आहे. या ठिकाणी लोक या ठिकाणी मासे पकडतात, कोणी पोहायला येतं या ठिकाणी. आज मी स्वतः पोहायला गेलेलो तिथे त्या ठिकाणी त्या स्विमिंग पूल मध्ये.
अ, आजूबाजूला गटार आहेत का काय?
अजिबात गटाराची व्यवस्था नाही, पाणी सांडपाणी जायची व्यवस्था नाहीये.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.